नमस्कार. Sanatan Shastraमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आज आपण एका अगदी ओळखीच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. म्हणजे बघा, आपण देवळात जातो तेव्हा घंटा वाजवतोच, हो ना?
हो, नक्कीच.
पण कधी विचार केलाय का की ही घंटा का वाजवतात? म्हणजे ही फक्त एक सवय आहे की यामागे काहीतरी खोल अर्थ आहे?
खरंय, हा प्रश्न अनेकांना पडतो आणि हो, ही केवळ एक अ, काय म्हणतात त्याला, नुसती प्रथा नाहीये. यामागे खूप गहन आध्यात्मिक आणि अगदी वैज्ञानिक कारणं पण आहेत.
अच्छा, म्हणजे दोन्ही बाजू आहेत. मग सुरुवात कुठून करायची? काय पहिलं कारण?
पहिलं आणि सगळ्यात सरळ कारण म्हणजे देवाला आपल्या येण्याची सूचना देणं.
देवाला सूचना म्हणजे तो देवळातच असतो ना?
हो, असतोच, पण हे प्रतिकात्मक आहे. आगमशास्त्र ऐकलीत?
हो, थोडंफार ऐकलंय. मंदिरांची रचना, पूजा विधी याबद्दल सांगतात ते ना?
अगदी. त्या आगमशास्त्रांमध्ये स्पष्ट म्हटले, अघंटा पतन नास्ती.
अघंटा पतन नास्ती.
हो, म्हणजे घंटेच्या आवाजाशिवाय कोणताही शुभविधी, अगदी दर्शन घेणं सुद्धा सुरू होत नाही असं मानतात.
अच्छा, म्हणजे आपण घंटा वाजवून काय सांगतो?
आपण एक प्रकारे सांगतो की हे देवा, मी आलो आहे आणि नुसतं शरीराने नाही, तर माझं मन, माझं हृदय सगळं आता तुझ्याकडे आहे.
हे एक प्रकारचं आमंत्रण आहे त्या ईश्वरी चैतन्याला.
वाव.
म्हणजे ही एक प्रकारे देवासाठी आणि आपल्यासाठी पण एक खूण आहे की आता लक्ष केंद्रित कर. <laughs> बरोबर?
अगदी बरोबर. आणि हाच मुद्दा आपल्याला दुसऱ्या कारणाकडे घेऊन जातो, आपल्या अंतर्मनाला जागृत करणं.
अंतर्मनाला जागृत करणं.
हो, ते कसं काय होतं घंटेच्या आवाजाने?
घंटेचा जो नाद असतो ना, तो साधासुधा नसतो. त्याचा ध्वनी अनेकदा ओमकाराच्या ध्वनी लहरींसारखा असतो.
ओम.
हो. आणि या विशिष्ट ध्वनी कंपनांची, फ्रिक्वेन्सीची एक खासियत आहे. ती आपल्या डोक्यात सुरू असलेले जे अनावश्यक विचार असतात ना, त्यांची गर्दी कमी करते, मनाला शांत करते.
हां. अच्छा, म्हणजे तो आवाज विचारांना बाजूला करतो. अगदी. एवढंच नाही, तर काही अभ्यासांनुसार हा नाद आपल्या मेंदूचे दोन्ही भाग, डावा आणि उजवा, एकाच वेळी सक्रिय करतो.
दोन्ही भाग म्हणजे लॉजिकल आणि इमोशनल दोन्ही?
हो, त्यामुळे काय होतं, विचारात आणि भावनांमध्ये एक प्रकारचं संतुलन येतं, मन एकाग्र होतं आणि गंमत म्हणजे या घंटेच्या कंपनांचा परिणाम साधारण सात सेकंड टिकतो.
सात सेकंड? काही खास आहे का या वेळेत?
हां, असं मानलं जातं की आपल्या धावपळीच्या मनाला शांत होऊन एकाग्र अवस्थेत यायला साधारण एवढा वेळ पुरेसा असतो.
बर.
हा क्षण आपल्याला मदत करतो, म्हणजे दर्शनाआधी क्षणभर थांबून आत डोकावायला, ध्यानाच्या स्थितीकडे जायला हा एक सोपा मार्ग आहे असं शास्त्र सांगतं.
म्हणजे ही खरंच एक मानसिक तयारी आहे, नुसती परंपरा नाही. आणि तिसरा मुद्दा काय? जागेची शुद्धी वगैरे?
हो, तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जागेचं शुद्धीकरण.
घंटाशास्त्रात पण उल्लेख आहे, घंटानादन चित्तशुद्धये.
चित्तशुद्धी म्हणजे मनाची शुद्धी.
ती एनर्जी म्हणतो, ती दूर करते.
अच्छा, म्हणजे मंदिराचं वातावरण शुद्ध राहतं.
अगदी. मंदिराची आभा, ऑरा सकारात्मक आणि शुद्ध राहण्यास मदत होते.
आणि यासाठी मंदिराची रचना किंवा घंटेचे धातू वगैरे महत्वाचे ठरतात का?
नक्कीच. मंदिरं तर आपल्याला माहितीये, वास्तुशास्त्रानुसार बांधलेली असतात, जिथे ऊर्जेचा प्रवाह खूप महत्वाचा असतो. आणि घंटेसाठी जे धातू वापरतात ना, तांबे, जस्त, कथील, कधीकधी चांदी, सोनं पण, ते केवळ टिकाऊपणासाठी नाहीत.
मग कशासाठी?
त्या धातूंच्या मिश्रणामुळे एक विशिष्ट प्रकारचा ध्वनी आणि कंपन पातळी तयार होते. ही कंपनं त्या जागेतील सकारात्मक ऊर्जेशी जुळतात, हार्मनाइज, आणि तिथलं पावित्र्य वाढवतात असं मानलं जातं.
अरे वा, किती खोल विचार आहे यामागे. प्रत्येक गोष्ट अर्थपूर्ण आहे. आता अजून एक गोष्ट ऐकलीये, अनाहत नाद.
हो, अनाहत नाद हा जरा तात्विक मुद्दा आहे.
सांगा ना थोडं.
अनाहत नाद म्हणजे असा ध्वनी जो कशाच्याही आघाताशिवाय, म्हणजे न वाजवता आपोआप निर्माण होतो. तो संपूर्ण सृष्टीत सतत घुमत असतो असं मानतात. म्हणजे एक प्रकारचं कॉस्मिक व्हायब्रेशन. ओम हे त्याचं स्थूल रूप मानलं जातं.
बरं, मग घंटेचा काय संबंध?
घंटा वाजवणं हे प्रतिकात्मक आहे. आपण जणू काही त्या अनाहत नादाशी, त्या वैश्विक कंपनांशी जोडले जाण्याचा प्रयत्न करतो. ही घंटा म्हणजे एक पूल आहे, बाहेरच्या कर्मकांडाला आतल्या अनुभूतीशी जोडणारा.
खूपच सुंदर कल्पना आहे ही. आणि शेवटचा मुद्दा जो मला खूप महत्वाचा वाटतो, बाहेरच्या जगातून आतल्या जगात येणं.
अगदी. जसं आपण मंदिरात शिरताना चपला बाहेर काढतो, तसंच घंटा वाजवणं म्हणजे आपण आपल्या मनातले बाहेरच्या जगातले विचार, चिंता, धावपळ सगळं काही क्षणभर मागे सोडतो.
हो. अच्छा.
हे स्वतःला आठवण करून देण्यासारखं आहे की आता आपण एका शांत, पवित्र जागेत अंतर्मुख अवस्थेत प्रवेश करत आहोत. आपलं शरीर आवाज ऐकतं, पण आपला आत्मा त्या आवाजानंतरच्या शांततेचा अनुभव घेतो.
ती शांतता घंटा वाजून गेल्यावरची, ती खूप खास असते नाही?
हो, ती क्षणिक पण खूप खोल शांतता. आणि म्हणतात की त्याच शांततेत, त्याच शून्यवत अवस्थेत आपल्याला आपल्या आतच्या ईश्वरी तत्वाची, आपल्या खऱ्या स्वरूपाची म्हणजे आत्माची झलक मिळू शकते.
म्हणजे थोडक्यात, मंदिरातील घंटा वाजवणं हे केवळ एक धार्मिक क्रिया नाही, तर ती आपल्या मनाला शांत करण्याची, परिसराला शुद्ध करण्याची आणि आपल्याला आपल्या मूळ केंद्राशी जोडणारी एक खूप पॉवरफुल पद्धत आहे.
अगदी समर्पक शब्दात सांगितलं तुम्ही. ती एक बहुआयामी गोष्ट आहे.
तर मग पुढच्या वेळेस जेव्हा मंदिरात जाल आणि घंटा वाजवाल, तेव्हा नुसती वाजू नका. क्षणभर थांबा, तो नाद अनुभवा आणि त्या नादानंतर येणारी शांतता अनुभवा.
नक्कीच, हा अनुभव प्रत्येकाने घ्यावा असा आहे.
कदाचित त्या शांत क्षणात काहीतरी वेगळंच जाणवेल. आणि श्रोत्यांनो, तुम्हाला जर घंटा नादामागचं हे विज्ञान आणि अध्यात्म आवडलं असेल, तर मग या ज्ञानाचा नाद सुद्धा असाच दूरवर पोचवा.
हो, नक्कीच.
Sanatan Shastraच्या या चर्चेला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबासोबत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घंटा वाजवण्याबद्दल तुमचे काय विचार आहेत किंवा अनुभव आहेत ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तुमच्या प्रतिक्रिया ऐकायला आवडेल.
पुन्हा भेटूया लवकरच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.